पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान शिव यांचे काही अवतार बघितले होते आणि तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी आता याचा दुसरा पार्ट बनवला आहे. तर चला पाहूया पुढचे अवतार. भगवान शिवाचा रुद्र अवतार मानला जाणारा भगवान शिवाचा पाचवा अवतार अश्वत्थामा हा महाभारतातील सर्वात शक्तिशाली योद्ध्यांपैकी एक होता. त्याचा जन्म महर्षी द्रोणाचार्य आणि कृपी यांच्या पोटी झाला. अश्वत्थामाचा जन्म एका विशेष उद्देशाने झाला. धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि काळाच्या प्रवाहात आपल्या अमृताचे रहस्य राखण्यासाठी द्रोणाचार्य, जे स्वतः एक महान योद्धा आणि कौरवांचे गुरु होते, त्यांनी भगवान शिवाची कठोर तपस्या केली, जेणेकरून त्यांना युद्धात अजिंक्य असा पुत्र मिळावा. भगवान शिव त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन द्रोणाचार्यांचा पुत्र म्हणून त्यांच्या रुद्ररूपाचा एक भाग प्रकट झाला. जन्माच्या वेळी अश्वत्थामाच्या कपाळावर एक दिव्य रत्न होते, ज्यामुळे त्यांना प्रचंड शक्ती मिळाली आणि ते कोणत्याही शस्त्रापासून अजिंक्य बनले. महाभारताच्या युद्धात अश्वत्थामाने कौरवांना पाठिंबा दिला आणि त्यांचे असाधारण युद्ध कौशल्य दाखवले. जेव्हा त्यांचे वडील द्रोणाचार्य मरण पावले, तेव्हा अश्वत्थामा अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी कौरवांचा शेवटचा सेनापती म्हणून युद्धाची आज्ञा घेतली आणि बदला घेण्याची प्रतिज्ञा केली. युद्ध संपल्यानंतर जेव्हा पांडव त्यांच्या छावणीत विश्रांती घेत होते, तेव्हा अश्वत्थामाला राग आला आणि त्याने एक हत्याकांड घडवले. त्याने द्रौपदीच्या पाचही पुत्रांना, ज्यांना त्याने पांडव समजून मारले. जेव्हा अर्जुन आणि श्रीकृष्ण यांना हे कळले, तेव्हा त्यांनी अश्वत्थामाला शिक्षा करण्याचा निर्णय घेतला. अश्वत्थामाने स्वतःचे रक्षण करण्यासाठी ब्रह्मास्त्राचा वापर केला, परंतु अर्जुनाने ब्रह्मास्त्राचाही वापर केला. जेव्हा संपूर्ण पृथ्वी विनाशाकडे वाटचाल करू लागली, तेव्हा श्रीकृष्णाने दोन्ही योद्ध्यांना त्यांचे ब्रह्मास्त्र परत घेण्यास सांगितले. अर्जुनाने त्याचे शस्त्र थांबवले, परंतु अश्वत्थामाने ते गर्भवती उत्तराच्या गर्भात वाढणाऱ्या अभिमन्यूच्या पुत्र परीक्षितवर सोडले. या क्रूर कृत्यामुळे संतप्त होऊन श्रीकृष्णाने अश्वत्थामाला युगानुयुगे पृथ्वीवर भटकण्याचा शाप दिला. त्याने अश्वत्थामाचे दिव्यरत्न हिसकावून घेतले, ज्यामुळे तो संकटांनी वेढला गेला. असे म्हटले जाते की तो आजही पृथ्वीवर अमर आहे, भटकत आहे आणि मोक्षाच्या शोधात मग्न आहे.
अश्वत्थामाला भगवान शिवाचा एक भाग मानले जाते आणि अनेक आख्यायिकांनुसार तो अजूनही शिवभक्तीत मग्न आहे. अनेक संत आणि तपस्वींनी त्याला पाहिले असल्याचा दावा केलाय. आता आपण भगवान शिवाच्या सहाव्या अवताराबद्दल बोलूया. तो म्हणजे शरभ अवतार. भगवान शिवाच्या या अद्भुत अवताराचा उल्लेख शिवपुराण आणि लिंगपुराणात आहे. जेव्हा भगवान विष्णूने हिरण्यकश्यपला मारण्यासाठी नरसिंह अवतार घेतला, तेव्हा ते अर्ध्या सिंहाच्या आणि अर्ध्या मानवाच्या रूपात प्रकट झाले. परंतु हिरण्यकश्यपच्या समाप्तीनंतरही त्यांचा क्रोध कमी झाला नाही. त्यांचे भयंकर रूप संपूर्ण विश्वासाठी धोका बनत चालले होते. देवता घाबरले. त्यांनी हे संकट शांत करण्यासाठी भगवान शिव यांना प्रार्थना केली. विश्वाचे संतुलन राखण्यासाठी भगवान शिव यांनी एक विशेष रूप धारण केले, ज्याला शरभ अवतार म्हणतात. शरभ अवतार हा एक शक्तिशाली आणि अद्भुत रूप होता, ज्यामध्ये त्यांचे आठ पाय होते आणि ते अर्ध्या सिंह आणि पक्षाच्या रूपात प्रकट झाले. हे रूप इतके शक्तिशाली होते की ते स्वतः नरसिंहापेक्षा अधिक शक्तिशाली मानले जात असे. जेव्हा भगवान शिव शरभाच्या रूपात प्रकट झाले, तेव्हा ते भगवान नरसिंहांपर्यंत पोहोचले. परंतु भगवान नरसिंह इतके क्रोधित झाले की ते कोणालाही त्यांच्याजवळ येऊ देत नव्हते. मग शरभ अवतार भगवान नरसिंहांना त्यांच्या विशाल शेपटीत गुंडाळून आकाशात उडून गेले. आपल्या दैवी शक्ती आणि करुणामय कृपेने त्यांनी भगवान विष्णूच्या या भयंकर रूपाला शांत केले. शरभ अवताराच्या प्रभावामुळे भगवान नरसिंहांचा क्रोध संपला आणि ते त्यांच्या मूळ स्वरूपात परत आले. अशा प्रकारे भगवान शिवाच्या शरभ अवताराने महाविनाश थांबवून संपूर्ण विश्वाला संकटातून वाचवले. आता आपण भगवान शिवाच्या सातव्या अवतार गृहाबद्दल बोलूया. पुराणानुसार एक महान ऋषी विश्वा त्यांच्या पत्नी शुची स्मृतीसोबत नर्मदा नदीच्या काठावर धर्मपूर नावाच्या शहरात राहत होते. ते खूप धार्मिक आणि शिवभक्त होते, परंतु संततीच्या आनंदापासून वंचित राहिल्यामुळे ते दुःखी होते. संतती मिळवण्यासाठी त्यांनी कठोर तपस्या केली आणि भगवान शिव यांना प्रसन्न करण्याचा संकल्प केला. भगवान शिव त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान दिले की ते स्वतः त्यांचा पुत्र म्हणून जन्म घेतील. काही काळानंतर शुची स्मृतीने एका दिव्य मुलाला जन्म दिला, जो स्वतः भगवान शिवाचा अवतार होता.
ब्रह्माजींनी या मुलाचे नाव ठेवले. जेव्हा गृहप्रवेश झाला तेव्हा नारद मुनी त्यांच्या घरी आले आणि त्यांनी भाकीत केले की त्यांना अग्नीची भीती वाटली पाहिजे आणि ही भीती त्यांच्या जीवाला धोका निर्माण करू शकते. हे ऐकून पालक काळजीत पडले, पण गृहपतीचा संकल्प घेऊन काशीला गेले. काशीमध्ये त्यांनी एका पवित्र ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली आणि कठोर तपश्चर्या सुरू केली. जेव्हा संपूर्ण विश्व त्यांच्या तपश्चर्येच्या शक्तीने प्रभावित होऊ लागले तेव्हा भगवान इंद्र तेथे आले आणि त्यांनी भगवान शिवला सांगितले की मोक्ष मिळवण्यासाठी त्याग आवश्यक नाही, परंतु गृहस्थ जीवन जगूनही आध्यात्मिक प्रगती शक्य आहे. आता आपण भगवान शिवाच्या आठव्या अवतार अमर हनुमानजींबद्दल बोलूया. धार्मिक कथानुसार हनुमानजींना भगवान शिवाचे अकरावे रुद्र अवतार मानले जाते. त्यांच्या जन्माबाबत असे म्हटले जाते की जेव्हा भगवान विष्णूने भगवान श्रीरामाचे रूप धारण केले तेव्हा भगवान शिव त्यांना मदत करण्यासाठी हनुमानजीच्या रूपात अवतार घेतला. दुसरीकडे राजा केसर आणि माता अंजना कठोर तपश्चर्या करत होते. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी त्यांना वरदान मागण्यास सांगितले. माता अंजना म्हणाल्या, हे प्रभू, मला असा पुत्र हवा आहे जो रुद्रासारखा बलवान, वाऱ्यासारखा वेगवान आणि गणपतीसारखा बुद्धिमान असेल. माता अंजनाकडून हे ऐकून भगवान शिव यांनी पवन देवाद्वारे आपल्या रुद्र शक्तीचा एक भाग यज्ञकुंडात प्रवेश केला, ज्यामुळे हनुमानजींचा जन्म झाला. पौराणिक कथांमध्ये असे नमूद आहे की महावीर हनुमानाने शनिदेवांना रावणाच्या बंदिवासातून मुक्त केले. यावर शनिदेवांनी त्यांना वचन दिले होते की ते त्यांच्या भक्तांना त्रास देणार नाहीत. परंतु कलियुगाच्या आगमनानंतर शनिदेव त्यांचे वचन विसरले आणि स्वतः हनुमानजींना हनुमानजींना एका अर्ध्या साथीदारासह त्रास देण्यासाठी आले. हनुमानजींनी त्यांना त्यांच्या डोक्यावर बसण्याची परवानगी दिली. शनिदेव त्यांच्या डोक्यावर बसले तेव्हा हनुमानजींनी त्यांच्या डोक्यावर एक मोठा पर्वत धरला. पर्वताच्या वजनामुळे शनिदेव असह्य वेदनांनी ग्रस्त झाले आणि क्षमा मागू लागले. शनिदेवांनी वचन दिले की जो कोणी खऱ्या मनाने हनुमानजींची पूजा करेल त्याला न साडेसाती आणि धैर्याची महादशा भोगावी लागणार नाही. त्यानंतर हनुमानजींनी त्यांना मुक्त केले.
भगवान शिवाच्या नवव्या अवतार वृषभ अवताराच्या शिवपुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी अमृत बाहेर आले तेव्हा ते मिळवण्यासाठी देव आणि राक्षसांमध्ये भयंकर युद्ध झाले. युद्ध थांबवण्यासाठी आणि राक्षसांचे लक्ष विचलित करण्यासाठी भगवान विष्णूने आपल्या मायेने अप्सरा निर्माण केल्या. राक्षसांनी त्या अप्सरांना पाहताच मोहित झाले आणि त्यांना पाताळात नेऊन कैद केले. जेव्हा राक्षस अमृत कलश घेण्यासाठी परतले तोपर्यंत देवांनी अमृत प्यायले होते. हे पाहून राक्षसांना राग आला आणि त्यांनी देवांवर हल्ला केला. भगवान विष्णूने राक्षसांचा पराभव केला आणि त्यांचा पाताल लोकापर्यंत पाठलाग केला. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी सर्व राक्षसांचा नाश केला आणि बंदिवान असलेल्या अप्सरांना मुक्त केले. आता एक नवीन संकट निर्माण झाले आहे. भगवान विष्णूवर अप्सरा मोहित झाल्या आणि त्यांनी भगवान शिव यांना विष्णूजींना त्यांचा पती म्हणून मिळावे अशी प्रार्थना केली. भगवान शिव यांनी वरदान दिल्यामुळे भगवान विष्णू सर्व काही विसरून पाताळ लोकात अप्सरांसोबत राहू लागले. काळ गेला आणि त्या अप्सरांनी भगवान विष्णूंना अनेक पुत्रांना जन्म दिला, पण ते सर्व असुरी स्वभावाचे होते. भगवान विष्णूंचे शक्तिशाली पुत्र असल्याने त्यांनी तिन्ही लोकांमध्ये अत्याचार निर्माण करण्यास सुरुवात केली. देव घाबरले आणि या समस्येचे निराकरण करण्यासाठी ते भगवान शिवाकडे गेले. महादेवाने एका मोठ्या निळ्या बैलाचे रूप धारण केले, ज्याला वृषभ अवतार म्हटले गेले. या अवतारात भगवान शिव पाताळ लोकात पोहोचले आणि तेथे भगवान विष्णूच्या सर्व असुरी पुत्रांचा वध केला. जेव्हा भगवान विष्णूने आपल्या राजवंशाचा नाश पाहिला तेव्हा त्यांनी भगवान शिवाच्या वृषभ अवतारावर हल्ला केला. दोन महान शक्तींमध्ये भयंकर युद्ध झाले. ब्रह्मांडही थरथरले, पण नंतर अप्सरांनी भगवान विष्णूंना त्यांच्या वरदानातून मुक्त केले. बंधनातून मुक्त होताच भगवान विष्णूंना त्यांची चूक कळली आणि त्यांनी युद्ध थांबवले. नंतर तो पाताळ लोक सोडून विष्णू लोकात परतला. त्याचप्रमाणे भगवान शिव यांनी आपल्या वृषभ अवताराचे रूप धारण केले, दुष्टतेचा अंत केला आणि विश्वात संतुलन स्थापित केले.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भगवान शिवाच्या एकोणीसपैकी नऊ अवतारांचे रहस्य शिकलो. पण जर आपण एकाच व्हिडिओमध्ये सर्व एकोणीस अवतार कव्हर केले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्कीच लिहा आणि सनातन धर्माचे अद्भुत रहस्य आणि सद्गुण ज्ञान तुम्हाला मिळत राहावे म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा.